सिंहगडावर फिरायला गेल्यानंतर बेपत्ता झालेला गौतम गायकवाड पोलिसांना सापडला. रविवारी सायंकाळी शोध घेत असताना गौतम गायकवाड किल्ल्यावरील तानाजी मालुसरे यांच्या समाधी पाठीमागे अशक्त अवस्थेत पडला होता. त्याला तातडीने तिथून रुग्णालयात नेण्यात आलं. या प्रकरणात पोलिसांनी चौकशी केली असता वेगळंच कारण समोर आलंय. त्यामुळे पोलीसही चक्रावून गेले. गौतम बेपत्ता झाला नव्हता, तर त्याने स्वतःच अपहरणाचा बनाव रचला होता, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटणचा असलेला गौतम गायकवाड हा सध्या हैदराबादला राहतो. हैदराबादवरून तो मित्रांसह पुण्यातील सिंहगड किल्ला बघायला आला होता. बुधवारी वीस ऑगस्टला दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास ते सगळे सिंहगडावर पोहोचले. तानाजी कड्याजवळ गेल्यानंतर तो लघुशंकेला जातो असे सांगून गेला होता. गौतम बराच वेळ आला नाही. त्यानंतर महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी या त्याच्या मित्रांनी त्याचा शोध घेतला. तो सापडला नाही. त्यामुळे त्यांनी पोलिसांना यांची माहिती दिली. पोलिसांनी ट्रेकर्स आणि नागरिकांच्या मदतीने त्याचा शोध सुरू केला. गौतमचा वीस ऑगस्टपासून शोध सुरू होता. एका सीसीटीव्हीमध्ये तो पळून जाताना दिसला होता. त्यामुळे वेगळी शंका उपस्थित होत होती. चोवीस ऑगस्ट रोजी गौतमचा शोध सुरू असताना तो सापडला. तानाजी मालुसरे यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे तो अशक्त अवस्थेत पडलेला होता. आईच्या आवाजाने हाक मारत तो मदत मागत होता. त्याला स्थानिकांनी तातडीने उचलून सिंहगडावर असलेल्या पार्किंगजवळ आणलं. पोलिसांनी गौतम गायकवाडच आहे का याची खात्री केली. त्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याविषयी पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी काय माहिती दिली, पाहुयात.
वीस तारखेला आमच्याकडे हवेली पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मिसिंग दाखल झाली, ज्यामध्ये चोवीस वर्षाचा एक तरुण, ज्याचा नाम गौतम आदिनाथ गायकवाड आहे, तो राहणारा हैदराबादचा आहे. तो चार मित्रासोबत हैदराबाद पासून इकडे सिंहगड किल्ल्यावर फिरण्यासाठी आला होता, परंतु साडेचार पाचच्या दरम्यान तो अचानक त्या ठिकाणून गायब झाला आणि आमच्याकडे मिसिंग दाखल झाल्यानंतर आमची टीम आणि त्याच्याबरोबर हवेली आपत्ती निवारण याची टीम त्या ठिकाणी गेली. त्यांनी रात्रभर त्याचा शोध घेतला. मला त्या ठिकाणी एक चप्पल भेटून आली आणि मग असे संशय वाटला की कुठेतरी तो खोळात पडला असणार आहे. अशा प्रकारे शोध करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सुद्धा शोध चालू होता. तेव्हापासून आमची टीम दररोज शोधात होती, परंतु कुठेही त्याचा काही सापडून आलेला नाही आम्हाला. मग काल साधारण संध्याकाळी पाचच्या दरम्यान सिंहगड किल्ल्यावरही नरवीर तानाजी मालुसरे याच्या समाधीचे जवळ तो एका ठिकाणी काहीतरी उडत होता आणि त्या शब्द ऐकून त्याचे ते त्या ठिकाणी असणारे लोकांनी ते गार्डला इन्फॉर्म केला आणि गार्डला इन्फॉर्म झाल्यानंतर ते पोलिसाकडे इन्फॉर्मेशन आले आणि इमिडिएटली आम्ही त्याच्याकडे गेलो आणि मग तो त्याची थोडी अवस्था जे होती त्याला थंडी वाजत होती, थोडासा असा वाटते की तब्येत बरोबर नसल्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आला होता. नेमका मॅटर काय आहे त्यासाठी त्याच्याकडे विचारणा करण्यात आली, पण त्यांनी सध्यापर्यंत काही विशेष उत्तर दिले नाही. आमची टीम जे आहे ते त्याच्याकडे गेलेली आहे, सध्या त्याच्याकडून विचारपूस चालू आहे.
तर त्याच्या मित्रांकडून
तीन चार दिवसाचा तपास होता, त्या दरम्यान त्याचे काही मित्राने काही असं सांगितलं आहे की त्यांनी काहीतरी त्या पैशाचा देवाणघेवाण चालू होता, पण नेमका ते काय आहे ज्यापर्यंत आपल्याकडे काही एव्हिडन्स प्राप्त होत नाही समोर तेव्हापर्यंत त्याच्यावर योग्य कमेंट करणे शक्य नाहीये. म्हणून पुढील तपासामध्ये जसा काही निष्पन्न झाला की नेमका काय घडला आणि हा चार दिवसामध्ये नेमका तो कुठे होता, गड किल्ल्याच्या आजूबाजू होता किंवा इथून बाहेर गेला होता आणि बाहेर आल्यानंतर परत तो गड किल्ल्यावर आलेला आहे, असे प्रकारची माहिती डिटेलमध्ये आल्यानंतर मी आपल्याला अपडेट करतो.
सर, चार दिवसात शोध घेतला जातो.
ते सुरुवातीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्हाला असा दिसला की एका व्हिडिओमध्ये एक माणूस हुडी घालून असा निघत आहे आणि त्याच्या मित्राला विचारणा केली गेली, तो म्हणाले तोच आहे, परंतु त्याचे पेरेंट्स जे आहे ते मना करत होते की अशा प्रकारचा हुडी घातलेला माणूस जो आहे जात दिसत आहे तो तो नाही, अशा प्रकारचा एक त्याचा म्हणजे ज्याला समन्वय ना होत होता त्या दोघाचा की, परंतु आम्ही त्याच दृष्टीने केला होता की एकतरी तो कुठे पडला असणार आहे किंवा तो इथून कुठेतरी निघून गेला असणार आहे. त्याप्रमाणे सीसीटीव्ही आणि आमची जे आपत्ती निवारणची टीम आहे दोघे दोघे दिशाने तपास करत होते, परंतु काल मिळाल्यानंतर जे पुढील काय आहे नेमका कुठे राहिलाय काय आहे आता तो त्याची तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर आम्ही त्यांना विचारणा करून आपल्याला अपडेट करीत आहोत.
त्याच्या.
हैदराबाद मध्येही आहे, हैदराबाद या ठिकाणी त्याचा फ्रूटचा बिझनेस आहे, त्यातून फ्रूट दुसऱ्या राज्याला किंवा इतर ठिकाणी पाठवण्याचं काम आहे, आपण त्याला फ्रूट एक्सपोर्टचा काम म्हणता येईल, त्याचा बहुतेक चालू आहे. आणि जे आपण आता नेमका हे कसाला केला गेला, ज्या कसाला झाला, हे आपल्या समोर थोडे वेळाने आपल्याला निष्पन्न होईल.
दरम्यान गौतम गायकवाड सापडल्यानंतर आता वेगळी शंका उपस्थित केली जाते. गौतम गायकवाडने हे सगळं ठरवून केलं का, असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. कारण गौतम गायकवाड सिंहगड किल्ल्याकडे जाणाऱ्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आला होता. तो चुकून गेला नव्हता, त्याने हे सगळं ठरवून केलं होतं. गौतमवर मोठं कर्ज आहे, त्यामुळे त्याने स्वतःच्या अपहरणाचा बनाव केला होता का, असा देखील प्रश्न विचारला जात आहे. सध्या गौतमवर सिंहगड रस्त्यावरील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती स्थिर झाल्यानंतर पोलीस त्याच्याकडे चौकशी करणार आहेत आणि त्यानंतरच गौतम गायकवाड सोबत नेमकं काय घडलं होतं त्याचं सत्य समोर येईल. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.